पतसंस्था बुडाल्यास ठेवीदारांना मदत. बँकांच्या धर्तीवरच राज्यातील पतसंस्थांमधील ठेवींना 1 लाखांपर्यंतचे संरक्षण देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यानुसार एखादी पतसंस्था आर्थिक अनियमिततेमुळे बुडाल्यास तेथील ठेवीदारांना ठेव सुरक्षा सहाय्यता निधीच्या माध्यमातून कमाल 1 लाखांपर्यंतची मदत दिली जाणार असल्याची माहिती सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी गुरुवारी विधानसभेत दिली. पतसंस्था बुडाल्यास ठेवीदारांना 1 लाखांपर्यंत मदत, सहकार मंत्र्यांची विधानसभेत घोषणा. चुकीच्या कारभारामुळे संस्था अडचणीत. आदर्श पतसंस्था आणि आदर्श नागरी महिला सहकारी बँकेतील संचालक मंडळाच्या चुकीच्या कारभारामुळे या संस्था अडचणीत आल्या. पतसंस्थेच्या लेखापरीक्षण आणि विशेष अहवालात अपहार, गैरव्यवहार, फसवणूक, विनाकारण कॅश क्रेडिट कर्जवाटप आदी गंभीर बाबी समोर आल्या. याप्रकरणी 55 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती वळसे पाटील यांनी दिली. तसेच संबंधितांवर कार्यवाही करण्याबाबत सहकार विभागाची चौकशी अंतिम टप्प्यात आहे. संस्थेच्या मालकीच्या मालमत्तांपैकी तीन मालमत्तांची विक्री करण्यात आली आहे. त्यातून ठेवीदारांच्या ठेवी अदा करण्याची कार्यवाहीही करण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली. बँकांच्या धर्तीवरच राज्यातील पतसंस्थांमधील ठेवींना 1 लाखांपर्यंतचे संरक्षण देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यानुसार एखादी पतसंस्था आर्थिक अनियमिततेमुळे बुडाल्यास तेथील ठेवीदारांना ठेव सुरक्षा सहाय्यता निधीच्या माध्यमातून कमाल 1 लाखांपर्यंतची मदत दिली जाणार असल्याची माहिती सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी गुरुवारी विधानसभेत दिली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आदर्श नागरी सहकारी पतसंस्था आणि आदर्श नागरी महिला सहकारी बँकेतील घोटाळ्याबाबत हरिभाऊ बागडे, प्रकाश सोळंके, बबनराव लोणीकर, नारायण कुचे आदी सदस्यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेवरील चर्चेदरम्यान सहकार मंत्र्यांनी ही माहिती दिली. राज्यातील विविध पतसंस्थांमध्ये ठेवीदारांच्या सुमारे 1 लाख कोटींच्या ठेवी असून त्यातील 2 कोटी 67 लाख ठेवीदारांच्या म्हणजे सुमारे 90% ठेवीदारांच्या ठेवी 1 लाखाच्या आत आहेत. त्यामुळे राज्यातील पतसंस्थांतील 90% ठेवीदारांना दिलासा देणार आहे. या योजनेमुळे सरकारने पतसंस्थांसाठी ठेव सुरक्षा सहाय्यता निधी स्थापन केला असून त्यासाठी एक संस्था स्थापन करण्यात आली आहे. या संस्थांमध्ये जमा ठेवीसाठी शेकडा 10 पैसे संस्थांनी सरकारकडे जमा करायचे असून त्यातून वार्षिक 100 कोटींचा निधी गोळा होणार आहे. तर राज्य सरकारनेही 100 कोटींचा निधी दिला आहे. या योजनेमुळे ठेवीदारांना मोठा दिलासा मिळणार आहे.